नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval News. अखंड महाराष्ट्राचं आराध्य दैवत असणाऱ्या श्री क्षेत्र एकविरा येथील कार्ला गडाकडे अर्थात वेहरगावच्या एकविरा मंदिराकडे जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्याचे आखो देखा हाल आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहू शकता, एकविरा मंदिराकडे जाणारा जो पुणे मुंबई महामार्गालगतचा रस्ता आहे त्या कमानीपासून थेट गडापर्यंत जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्यावर संपूर्णपणे काळोखच काळोख माजला आहे. गडले लठ्ठ अंधारामध्ये या ठिकाणाहून जाताना सर्वांनाच कसरत करावी लागते. रस्ता आहे की नाही, रस्ता शोधत शोधत एकविरा मंदिरापर्यंत जावं लागतं. सध्या येथील रस्त्याचे पथदिवे पूर्णपणे बंद आहेत आणि हे पथदिवे बंद असल्यामुळे येथे भाविकांची मोठी तारंबळ होत आहे. दर अमावस्येला, पौर्णिमेला, मंगळवारी, शुक्रवारी, रविवारी एकविरा देवी मंदिरात येणाऱ्या भाविकांची मोठी गर्दी असते. हजारो भाविकांच्या देणगीतून आणि परिश्रमातून करोड रुपयाची उलाढाल करणाऱ्या या देवस्थानकडे रस्त्याच्या कडेला पथदिवे लावण्यासाठी सुद्धा पैसे नसल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. देवीकडे दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना रात्री अपरात्री प्रवास करताना मोठा त्रास सहन करावा लागतो. अनेकदा भटकी कुत्री अंगावर येतात. रस्त्याचा अंदाज न आल्याने अनेकदा वाहने घसरतात, अपघात होतात. त्यामुळे एकविरा कमानीपासून मंदिराकडे जाणारा रस्ता हा बिकट वहिवाट झाल्याप्रमाणे झाला आहे. म्हणून एकविरा मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्याच्या कडेला दोन्ही बाजूला पथदिव्यांची योग्य सोय करावी. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे MSRDC खात्याचे मंत्री असताना त्यांनी या ठिकाणी निधी टाकून रस्त्याच्या कडेला पथदिव्यांची सोय केली होती. मात्र त्यानंतर ग्रामपंचायत आणि देवस्थान यांनी सपशेल दुर्लक्ष केल्यामुळे रस्त्यावर दाट काळोख असा लठ्ठ आणि लख्ख अंधार झालेला आपल्याला रोज पाहायला मिळतो. मागील 6 महिन्यापासून अशीच परिस्थिती आहे. रस्त्याला दररोज काळा काळोख दाटलेला दिसतो. या रस्त्यावरनं चालताना जीव मुठीत धरून चालावा लागतो. तसेच भटकी कुत्री अंगावर येण्याचा किंवा आजूबाजूला असणाऱ्या शेतांमधून रानटी श्वापदे अंगावर येण्याची भीती असते. त्यामुळे दुचाकीस्वार, चारचाकीस्वार आणि पायी चालणाऱ्या पादचाऱ्यांना सुद्धा त्रास होतो. त्यामुळे एकविरा मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्याला पथदिव्यांची सोय करावी अशा प्रकारची मागणी होत आहे. सर्वच पथदिवे बंद आहेत, म्हणून आमच्या वार्ताहर कमरुद्दीन शेख यांनी या ठिकाणी रात्री जाऊन घेतलेला हा व्हिडिओ आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही आपणास दाखवत आहोत की रस्ताच दिसत नाही, मात्र कुठेतरी एखाद्या वाहनाच्या प्रकाशामध्ये चाचपडत चाचपडत एकविरा गडापर्यंत भाविकांना जावे लागते. अनेक भाविक कोकणातून, मुंबईकडून या ठिकाणी रात्री येणे पसंत करतात. त्यामुळे मुक्कामी येणाऱ्या भाविकांना तर दररोज येथे मोठा खोळंबा सहन करावा लागतो आणि हळूहळू हळूहळू आपली वाहने काढत त्यांना गडापर्यंत जावे लागते. त्यामुळे या ठिकाणी रात्री अपरात्री विजेची सोय झाल्यास भाविकांची प्रवासाची सुरक्षितता जास्त वाढू शकते. त्यासाठी एकविरा देवस्थान, ग्रामपंचायत आणि शासनाने येथे लवकरात लवकर पथदिव्यांची सोय करावी अशा प्रकारची मागणी भक्तांकडून होत आहे. या संदर्भातील पुढील अपडेट आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सुभाष भांडेसोबत पाहत राहा, शेअर करा, सबस्क्राईब करा फक्त Maval News. धन्यवाद.